badlapur शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नुकताच पार पडला. दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना किरण भोईर यांनी रोख रक्कम आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. बदलापूर परिसरातील एरंजाड गावातील समीक्षा बोराडे आणि देविका मेहर या दहावीच्या परीक्षेत उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांचा सत्कार करून त्यांना देखील बक्षीस म्हणून रोख रक्कम आणि भेटवस्तू दिल्या. तर त्यांच्या पुढील शिक्षणासाठी आपण सर्वतोपरी मदत करणार असल्याचे किरण भोईर यांनी म्हटले आहे. किरण भोईर यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत असून विद्यार्थी तसेच पालकवर्गाकडून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत.
श्री किरण सर यांना मी thank you बोलते की त्यांनी आम्हाला आर्थिक मदत केली. खरंच तुमच्या मदतीचा आम्हाला खूप उपयोग होणार आहे आणि थोडाफार हातभार लागतो आमच्या शिक्षणासाठी, त्याबद्दल मी आभार मानते.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.